हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहे चिंबोरे पकडण्यासाठी. आज वाईफसुद्धा आलेले आहे आणि आज तुम्हाला नवीन रेसिपी बघायला मिळणार आहे. तर आज आपण बनवणार आहे ती मॅगी. मित्रांनो, असंच माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत, छोटासा यूट्यूबर आहे, छोटा मच्छीमार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ मित्रांनो बघत राहा माझ्या व्हिडिओ आणि मला असा शेवटपर्यंत सपोर्ट करत राहा, जेणेकरून असेच मला तुमची साथ मिळेल. तर आताच आपण आणलेला आहे तो म्हणजे नाश्ता घेऊन आलेलो आहे. हे बघा वडापाव. तर या खाऊया आता, पहिले आपण नाश्ता खाऊन घेऊया, त्यानंतर आपण जाऊ गाडे पालवायला. आता मी गाडे टाकून झालेले आहेत, तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ दाखवते गाडे उचलताना किती चिंबोरे मिळतात ते. तर मित्रांनो वडापाव खायला या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत राहा मित्रांनो. आज मॅगी स्पेशल होणार आहे. तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील मित्रांनो तर मित्रांनो व्हिडिओला सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपल्याला सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. नका बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, त्याच्यावर घंटीवर क्लिक करा, ऑल करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. पहिली नोटिफिकेशन व्हिडिओ टाकल्यानंतर तुमच्याकडे येईल. आणि माझी व्हिडिओ मित्रांनो एक दिवस गॅप करून व्हिडिओ असतो, एक रविवारी व्हिडिओ असतो आपली, मंगळवार आणि एक असतो ती म्हणजे गुरुवार आणि शनिवार. या अशा आठवड्यातून आपले चार व्हिडिओ पडतातच मित्रांनो. रोज व्हिडिओ टाकणं बनवणं शक्य नाही होत, त्यामुळे एक दिवस गॅप करून मी व्हिडिओ बनवतो. तर असेच हजार सबस्क्रायबर माझे पूर्ण होऊ द्या ही मी तुमच्याकडून प्रार्थना करतो आणि मग असेच व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि असे सबस्क्रायबर करत राहा. तर चला जास्त वेळ तुमचा घेत नाही, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण जाऊया. जर गाडे टाकून झाले होते मागाशी, तुम्हाला डायरेक्ट शॉर्टकट व्हिडिओ दाखवते. आता आपण उचलण्यासाठी जाऊया, बघूया किती चिंबोरे मिळतात ते. चला या. पहिला गाडा आहे मित्रांनो हा, बघूया काय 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 नाही. मित्रांनो एक आलेला आहे चिंबोरा ह्याच्यात. हा बघा, छोट्यापासून मित्रांनो सुरुवात होते, तुम्हाला माहीतच असेल. हा बघा, पहिल्याच आपल्याला चिंबोरा मिळालेला आहे मित्रांनो. हा बघा, पहिला चिंबोरा पडलेला आहे मित्रांनो. चिंबोरा दगडाखाली गेलाय.
बघा मित्रांनो, दगडात चिंबोरा गेलाय, पडला मित्रांनो खाली. यायचा काय दाखवणार आहे तुला. बघा मित्रांनो, गाडा उलटा झाला होता, पडला होता चिंबोरा. मस्त साईज आहे. आलेले मित्रांनो, कसला बघा मित्रांनो, एक आलेला आहे छोटा चिंबोरा. बघा मित्रांनो, एकदम छोटा आहे. बघा त्याला एक डुका आहे, बघा एक डुका नवीन आलेला आहे. तर आपण त्याला पण सोडणार आहोत पाण्यात मित्रांनो, याला सोडून द्यायचा, सोडायचा त्याला. बघा मित्रांनो, एक चिंबोरा आलेला आहे, एक डुका, एक डुक्याचा चिंबोरा आलेला आहे. कुर्ली आहे. आज मला वाटतं एकच डुक्याचे चिंबोरे मिळणार आहेत, कारण दोन तीन मिळाले एक डुक्याचे. पुन्हा एकदा परत आले तीच साईज, तेवढ्याच साईजचा आलेला आहे चिंबोरा. कुर्ली आहे.
डुकेच नाही, आला हा दिसतोय ना, हा चल बघा मित्रांनो, बघा दुकान आहे याला दोन्ही, हे बघा, तरी पण आला तो चिंबोरा गाड्यात, एक पण दुकान आहे बघा. कसा का आला असेल तो, बिन दुकान नसताना खा कसा खात असेल तो. तर चला मित्रांनो, आता आपण गाड्या काढलेले आहेत चिंबोरे. आपल्याला आज काय जास्त चिंबोरी मिळाले नाहीत, आज थोडे चिंबोरी मिळाले. तर तुम्हाला दाखवतो घरी जाऊन. चला बाय. मित्रांनो, मॅगीची तयारी चालू आहे. पहिले बघा टोपाला माती लावून घ्यायची व्यवस्थित. ठीक आहे. बघा मित्रांनो, इस्तू पेटलेले आहे, टोप ठेवलेले आहे त्याच्यावर. आता त्यात किती पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी ओतायचं. मित्रांनो, पाणी पूर्ण कड येऊन द्यायचे. बघा कड आले. तर नाही बघा, एक मॅगी टाकलेली आहे, त्याच्यात दुसरी पण मॅगी टाकायची. मी दोन मॅगी आणल्यात बघा. मित्रांनो, भारी होणार आहे एकदम. इस्तू वगैरे पिढ्याने ऊन बघा, भरपूरच ऊन झालेलं आहे. मित्रांनो, झालेलं आहे तयार. आता त्याच्यात आपण टाकणार आहोत तो मसाला. बघा, याच्यामध्ये मॅगीचा मसाला येतो, त्याने चव येते एकदम स्वादिष्ट. बघा, दुसरा पॅकेट टाका, दोन पॅकेट टाकायचे आहेत कारण दोन मॅगी आहे आपल्याकडे. बघा कसा कलर आलेला आहे, एकदम भारी कलर. बघा, हा जो मसाला त्याने कलर एकदम भारी येते बघा, एकदम सुपर झालेली आहे. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया थोडा वेळ, होऊ दे व्यवस्थित.
बघा मित्रांनो, ही आपली तयार झालेली आहे मॅगी. बघा काय भारी तयार झाली ही बघा, एकदम मस्तपैकी तयार झालेली आहे ही मॅगी आपली. आता आपण थोड्याच वेळात खाणार आहोत मित्रांनो, तुम्ही पण नक्की या खायला. बघा मित्रांनो, खूप ऊन झालेलं आहे आणि ती मॅगी इकडे झालेली आपली तयार. तर आपण खाऊया. भरपूर उशीर झाला आहे, जवळजवळ बारा सव्वा बारा झालेत. आता आपण खाऊन घेऊ. बघा चारी साईडला एक माणूस सुद्धा दिसत नाही. पाणी पण बघा भरपूर आलेलं आहे वर. तर दुपारची वेळ असल्यामुळे या साईडला कोणी येत नाही. तर जर आता मॅगी खाऊ आम्ही आणि चाललो घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती चिंबोरी मिळाले ते. चल घे मॅगी घे. मॅगी एक नंबर मॅगी झालेली आहे ही तयार आपली. तर चला आता खायला सुरुवात करूया आपण. ते बघा डिश वगैरे सर्व सोबत घेऊन आलेले आहे मॅगी खायला. भरपूर भूक लागलेली आहे मित्रांनो. मॅगी बनवली मॅगी, वा मॅगी एक नंबर, आज एकदम सुपर. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघत राहा, अशाच तुम्हाला भरपूर व्हिडिओ बघायला मिळतील. वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला मिळतील, यात्रेचे व्हिडिओ, चिंबोऱ्यांच्या, मच्छीच्या, गणपतीच्या, भरपूर वेगवेगळे, रात्री नाईटची चिंबोरे, नाईटची मच्छी, सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला दाखवीन. सण उत्सव जे काही साजरे होतात ते सर्व आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. म्हणजे छोट्याशा युट्यूबरला सपोर्ट करत राहा. मगाशी मग तुम्हाला सांगितलं माझे सहाशे सबस्क्रायबर पुरे झाले, तर हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी मला मदत करा. आणि अशाच तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवीन. आणि त्यासोबत मित्रांनो कुकिंग पण तुम्हाला बघायला मिळेल, चिकन वगैरे. मागच्या वेळी तुम्ही अंडा बघितला, अंड भुर्जी खाली, त्यानंतर आपण वडापाव वगैरे सर्व खातो. भरपूर आयटम तुम्हाला बघायला मिळतील. चिंबोऱ्यांची उकड सुद्धा पाहिली असाल तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या. तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आपण जेव्हा येऊ किंवा नाईटला करू व्हिडिओ, त्यामध्ये पण तुम्हाला एक वेगळा रेसिपी तुम्हाला दाखवेन.
आता चुलीवरचं जेवण खाण्याची काही मजाच वेगळी. चुलीवरची रेसिपी आपण तुम्हाला मागच्याच व्हिडिओ सांगितलं, आपण गॅसचा वगैरे वापर करत नाही. आपण कोकणी आहोत, तुम्ही पण कोकणी असाल तर समजून जा. आपण चुलीवरचाच जेवण बनवतो, फाटी वगैरे घेऊन आणून. तर मित्रांनो चला, आता मॅगी पण आमची संपत आलेली आहे. तर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती चिंबोरे मिळाले ते. चला बाय. मित्रांनो बघा, आज मिळालेले चिंबोरे आपल्याला. आज जास्त चिंबोरे मिळाले आहेत, एकदम थोडे चिंबोरे मिळाले. छोटी छोटी साईज आहे बघा, एकामेकाला कसे पकडून राहिले. आज आपल्याला कमी मिळाले चिंबोरी.